वाला दिया, पानी वाला दिया.
कितीचं आहे ते?
खाली पानी डालेगा, तीस का एक.
तीसचं एक. ओके.
खाली पानी डालेगा बस.
तर बघा, इथे काहीतरी युनिक बघायला भेटले तुम्हाला. पण परत इथे एकदा आपल्याला दिसलंय पाण्यावरती तरंगणाऱ्या पणत्या. काहीतरी वेगळं बघायला मिळालं बघा. श्री अंबाबाई माता प्रसन्न. त्याच्यानंतर इथे आहे. तर गाईज, इथे काहीतरी युनिक दिसलंय बघा. ह्याला ना पाणी लागलं ना की हे पेटतंय. दिवाळीचा फराळ मिळतो. कसा आहे हा फराळ? शंभर रुपये पॅकेट. कोणताही. वाव, किती मस्त दिसतंय. कितने? तर याच्यामध्ये खूप साईज आहेत. तर ही सगळ्यात मोठी आहे ती ऐंशी आहे. गाईज, दिवाळी म्हटली तर कंदील पहिला आला. तर इथे बघा, काहीतरी वेगळा कंदील बघायला मिळतो. याच्यामध्ये दस रुपये का एक ग्लास. गाईज, या शॉपमध्ये तुम्हाला कंदीलचे खूप सारे ऑप्शन दिसतात. तर चला गाईज, दिवाळीसाठी स्पेशल कुर्ता ऑफर इथे लागलेली आहे. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही बघताय माझ्या पाठी पुढे आहे, मी अजून मागे आहे. तर आज मी आलोय दादर वेस्ट मार्केटमध्ये दिवाळीची स्ट्रीट शॉपिंग करायला. अगदी स्वस्तात मस्त, फक्त हजार रुपये घेऊन या आणि दिवाळीची पूर्ण शॉपिंग इथे या मार्केटमध्ये येऊन करून जावा. तर मी फायनली आलोय दादर वेस्टला मार्केटमध्ये आलोय. क्राऊड खूप आहे, त्याच्यामुळे मला मागे पुढे बघावं लागतंय. तर अं, माझ्या मते शॉपपेक्षा स्ट्रीट शॉपिंग एकदम बेस्ट. जशा हव्या तशा वस्तू आपल्याला मिळतात. तर चला करूया दिवाळीची street shopping. Let's go guys. कितने का ये? पचास का तीन? कौन दो, कौन सा भी ना? ओके. तर इथे बघा, पन्नास रुपयाला तुम्हाला दोन चाप आहेत रांगोळीसाठी, अगदी क्विक अँड फास्ट. पन्नासला दोन. ह्याच्यामध्ये पॅटर्न पण खूप आहेत, बघू शकता का? कितने का ये? ढाई सौ का? ओके. तर हे टू फिफ्टीला बघा. तुम्ही याच्यामध्ये पणती वगैरे लावू शकता. मस्त असं प्लेट आहे. Then याच्यामध्ये पॅटर्न इथे एकच आहे.
नाही, मला माहित नाही, मीटर चालेल.
दिवाळीचा फराळ मिळतो. कसा आहे हा फराळ? शंभर रुपये पॅकेट. कोणताही?
कौन सा भी, ये छोड़ के भाई, ये तीन छोड़ के दो सौ का, बाकी सब
ओके, एकच एकच द्या. चकली द्या, चकली द्या.
चकली और शंकरपाली भी टेस्ट करो
नहीं
अलग अलग है.
ना.
नहीं, सिर्फ चकली चाहिए मुझे.
चकली खाओ, दाल का चटनी है.
हम्म न. कसली चकली आहे? डाळीची?
बाजरी चकली, हाँ.
बाजरी. ओके. नाही, शंभर रुपये बोलत ना पॅकेट? कोणताही?
वैसा ही वो दो सौ करंजी.
ये छोड़ के एक दो तीन, ये छोड़ के दो सौ है.
ओके. करंजी क्वालिटी क्वांटिटी किती आहे?
ये आधा किलो है, ये चार सौ ग्राम है.
ओके, चारशे ग्राम आणि हे अर्धा किलो. ओके, हे दोनशे रुपये. बाकी कुठचंही घेतलं तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. हे पण ना?
हाँ सर.
ओके, हे चारशे ग्रॅम आणि ते अर्धा किलो. ओके.
तर छान आहे, काहीतरी युनिक दिसलंय बघा. ह्याला ना पाणी लागलं ना की हे पेटतंय. सी, इथे हे पाण्यावरती पेटतंय. तसं ह्याला खाली सेन्सर आहे, इथे पाणी लागलं की हे पेटतं. एक बार दिखाओ ना. सी, त्यांच्या हाताला पाणी आहे तर ते पेटलंय. और कितने का है वो पर पीस? ओके, और ये बडा वाला? ओके, तर हे शंभरचं आहे मोठं आणि हे छोटं साठचं आहे. नाईस, म्हणजे पाण्यावरती सेन्सरवरती ते चालू होतं. काहीतरी वेगळं बघा. कितीचं आहे?
One fifty.
One fifty. Okay, nice. तर हे बघा एकशे पन्नासला आहे. बार्गेनिंग वगैरे होते? ओके, तर बार्गेनिंग वगैरे ते होते. Then याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात सात पीस आहेत. Then हे कसं आहे?
ते वन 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 सिक्स्टीला आहे, पण लास्ट लास्टला वन थर्टी पर्यंत येईल.
ओके, वन सिक्स्टीला आहे, तर लास्ट लास्टपर्यंत वन थर्टीपर्यंत देऊ शकतं. हे बघ, हे बँगलोर लोकांमध्ये असतं ना, तसं आहे, खूप मस्त आहे. Nice. आणि ह्या दोन्ही
त्या हंड्रेडला आहे.
हंड्रेडला पेअर. ओके, तर हे हंड्रेड रुपयाला पेअर आहे. नाईस, म्हणजे याच्यावरती पूर्ण वर्क केलं बघा, बघू शकता. तर इथे काहीतरी वेगळं बघायला मिळतं. ह्याची प्राइस किती आहे? वीसला एक. ओके, तर ह्याच्यावरती बटन आहे बघा.
तीस रुपये जोडी आहे.
तीस रुपये जोडी. ओके, तीसला जोडी आणि वीसला एक. इथे याच्या पाठी बटन आहे. तर हे त्याच्यामध्ये थोडं मोठं आहे. आणि हे कसं आहे? चाळीसला पर पीस. ओके, तर हे फोर्टीला पर पीस आहे. इथे खाली बटन आहे, बघू शकता. नाईस. काका, कितीच आहे? एकशे वीस. ओके, तर हे एकशे वीस रुपयाला बघा. शुभ लाभ, गणपती बाप्पा, स्वस्तिक आणि लक्ष्मी मातेचे दोन पावलं आहेत. नाईस. एकशे वीसला तुम्हाला पूर्ण पाऊच मिळेल. आणि त्याच्यानंतर इथे बघा, इथे काहीतरी युनिक आहे. तर इथे ह्या रेडीमेड बत्त्या, सॉरी पणत्या आहेत, ज्याच्या बाजूने मग फ्लॉवरने एकदम डेकोरेट केलंय, खूप छान वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये एवढे सगळे ऑप्शन आहेत आपल्याला. नाईस. काहीतरी वेगळं बघायला मिळालं बघा. श्री अंबाबाई माता प्रसन्न. त्याच्यानंतर इथे आहे श्री जोगेश्वरी माता प्रसन्न, रेणुका माता, पूर्ण देवींच्या.
हा ये ना दादा आहे, त्याला जायला दे.
काकी, हे रांगोळीचे छाप आहेत ना?
हो, त्याच्यामध्ये असे कलर भरायचे आणि फक्त उचलून काढायचे सगळे डिझाईन.
ओके, तर हे ओके, कसे आहे ते?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये एक.
हो,
नाही, हे खूप मस्त बघा, काहीतरी वेगळं इकडे बघायला मिळालंय. आणि हे मोठे कसे?
मोठे एकशे वीस.
ह्याच्यामध्ये फक्त भरायचे आहेत कलर, ठेवायचे.
त्याच्यामध्ये कलर्स भरून तसंच जसं ॲज it is जसं ठेवायचं, दुसऱ्या दिवशी चेंज करू शकतो.
ओके, हे वन ट्वेंटी ना? एकशे वीस.
One twenty.
Nice. ह्याच्यामध्ये साईज पण आहेत.
त्याच्यामध्ये खूप डिझाईन्स आहेत. नाही, सेम आहे, साईज सेम आहे, फक्त डिझाईन्स तुला वेगवेगळ्या मिळतील.
ओके
आणि दोन तीन घेतले तर तुला कमी पण करू.
ओके, म्हणजे बार्गेनिंग होते आपल्याकडे.
येस,
ओके, आणि ही छोटी साईज कशी?
हे साठ रुपये.
साठ रुपये पर पीस. पण परत इथे एकदा आपल्याला दिसलंय पाण्यावरती तरंगणाऱ्या पणत्या.
सी पूर्ण पाणी आहे आणि आतमध्ये हे ठेवलं. कसं आहे हे? ओके, तर पन्नास रुपयाला तुम्हाला पॅकेट मिळेल, ज्याच्यामध्ये वात आहे, हे प्लास्टिकचं पणतीचं शेप आहे. Then हे लिक्विड काय? ओके, तर हे कलरसाठी कलर दिलाय तो. नाईस. पन्नास ना? ओके, तर पन्नास आहे. खाली तुम्हाला असं डेकोर करायचं घरात, बाकी रेडी आहे. हा बाई कितीचे आहेत? ओके, तर बघा इथे पहिल्यातली आठवण झाली. पहिल्या ना मातीच्या पणत्या असायच्या, तशा आहेत. पन्नासला तुम्हाला एक डझन इथे मिळून जाते.
मटकी है मटकी,
आणि या कशा आहेत?
ये ये कोई भी लोग
ओके, तर या दोन्ही तुम्ही घेतला तर पन्नासला बारा पीस. कितने का है ये? सौ रुपये जोड़ी. ओके, इसकी लेंथ क्या है? लेंथ क्या है? तीन फूट. ओके, तर तीन फुटाचं आहे, शंभरला जोडी आहे. नाईस. वॉशेबल आहे ना? ओके, तर हे वॉशेबल आहे. नाईस. अरे हे कितीचं आहे?
साढ़े तीन सौ वाला है, अढ़ाई सौ वाला है.
ओके, टू फिफ्टी, साडेतीनशे असे हे आपल्या डोवरचे तोरण आहेत फुलांचे. तुम्हाला काहीतरी युनिक बघायला भेटलंय. तर
बोलो पानी वाला दिया, पानी वाला दिया, खाली पानी डालेगा.
कितीचं आहे ते?
तीस का एक,
तीसचं एक. ओके,
खाली पानी डालेगा बस.
तर बघा इथे काहीतरी युनिक बघायला भेटले तुम्हाला. ह्याच्यामध्ये सेन्सर आहे, बाकी काहीच नाही.
कितने चाहिए आपको?
त्याच्यामध्ये आपल्याला फक्त पाणी टाकायचं, मग तो पेटतोय दिवा आहे. बघा इथे काहीतरी युनिक आणि खूप मस्त काहीतरी बेस्ट बघायला मिळालंय.
बोलो पानी वाला दिया.
थर्टीला पर पीस ना? थर्टीला पर पीस ना? ओके, तर
बॉक्स में एक दर्जन बारह पीस रहता है,
ओके, त्याचं बॉक्सची प्राइस काय?
Three hundred three sixty होता है, थ्री हंड्रेड होगा.
Three hundred. Okay, three हंड्रेडला बारा. ओके, तर थ्री हंड्रेडला तुम्हाला बारा पीस मिळतील आणि थर्टीला एक पीस मिळेल. खूप मस्त. नाही काय ये दोनशे. वाव, खूप मस्त आहे बघा. हे टू हंड्रेडला तुम्हाला मिळून जाईल. नाईस, खूप मस्त दिसतंय. कितने काय
ये दो सौ साठ का है.
जोडी? दोनशे साठ.
ये पण
ओके, तर दोनशे साठ ला जोडी. ओके, बार्गेनिंग होणार. हे दोनशे वीस आहे. मस्त. आणि हे
एक सौ चाळीस ला जोडी
एकशे चाळीस. आणि हे मोठं
घेतला.
वाव, कितीच आहे वरचं? साडेचारशे. आणि ते वाला? ओके, तर इथे साडेचारशे, दोनशे, अडीचशे अशी प्राइस आहे. खूप मस्त. असं दिवाळीसाठी खूप युनिक युनिक तुम्हाला जर डोअरसाठी हवे असतील तिथे खूप सारे ऑप्शन आहेत बघा. खूप स्टिकरचे ऑप्शन खूप आहेत, खूप खूप म्हणजे खूपच. तर हे तुम्हाला थर्टी रुपीजला पडेल.
ओके, आणि त्याच्या बाजूचे? ओके, तर वन ट्वेंटीला तुम्हाला ते पेअर पडेल. हे दोन्ही दोघांचे सेम रेट आहे. आणि हे हा सेट ऐंशी रुपये. तर याच्यामध्ये खूप साईज आहेत. तर ही सगळ्यात मोठी आहे ती ऐंशी आहे, त्याच्यानंतर ही साठ आहे, चाळीस आहे, वीस आहे, अशी आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स खूप बघायला मिळतात. आणि या शॉपवरती जवळजवळ तुम्हाला एका शॉपमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील.
ह्याला फाईव्ह गार्डनला
सिंगल ना? ओके, तर तुम्हाला उंबरठ्यावरती लावण्यासाठी स्टिकर असतात, ते पन्नास रुपयाला एक पीस आहे. त्याच्यामध्ये पॅटर्न खूप आहेत. कोणताही पन्नासला ना? ओके, पन्नास रुपयाला तुम्ही कोणताही घ्या. त्याच्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला छापे वगैरे सगळा स्टिकर्स वगैरे सगळं बघायला मिळेल. आणि हे कुठे आहे? तर हा इथे कबूतरखाना आहे आणि कबूतरखान्याच्या अपोजिट साईडची लेन आहे आणि या लेनमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. गाईज, दिवाळी म्हटली तर कंदील पहिला आला. तर इथे बघा काहीतरी वेगळा कंदील बघायला मिळतो. याच्यामध्ये सेल आहे, then ते तुम्ही चालू करू शकता. का की ते वरचं साडेपाचशे बोलत ना?
साडेपाचशे, साडेचारशे.
ओके, तो साडेपाचशे आणि साडेचारशे याच्यामध्ये सेल आहे.
तर बोलले ना, एकशे वीस ला शंभरला येणार
आणि तो मोठा कंदील कसा आहे?
आणि हे तुला वन फिफ्टीला येणार बोलले. हे एकशे तीस ला येणार.
इथे ना सगळे कंदीलचं सेक्शन आहे. त्याच्यानंतर इथे खाली तुम्हाला मटके वगैरे सगळं ह्या शॉपमध्ये बघायला मिळेल.
बारा पीस येणार.
कलर सुद्धा तिथे अवेलेबल आहेत. आणि इकडे सगळा हा पंत्या वगैरे भेटेल. तो कसा आहे वरचा मोठा? साडेपाचशे. ओके, दस रुपये का एक ग्लास. ओके, तर इथे दहा रुपयाला तुम्हाला हे जे आपण चहा पितो तेवढा ग्लास आहे. आणि हे रेडीमेड कलर आहेत, संस्कार भारती म्हणजे पावडर कलर नाही आहेत. नाईस. आणि इकडे सुद्धा तुम्हाला पंत्यांचं कलेक्शन दिसेल. Then तिथे पाठी स्टिकर्स वगैरे आहेत. तर या लेनला सगळ्याच तुम्हाला त्या गोष्टी बघायला मिळतील, जसं की स्टिकर्स झाल्या, त्याच्यानंतर रांगोळी झाली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे अवेलेबल मिळतील. या शॉपमध्ये तुम्हाला कंदीलचे खूप सारे ऑप्शन दिसतात. तर चला जाऊया आतमध्ये शॉपमध्ये. स्टार्टिंग रेंज काय आहे कंदीलमध्ये? One fifty.
One fifty से
वन फिफ्टी वाला कोणता आहे?
वन फिफ्टी वाला बताओ. ये ये बघा, हे हे हा वन फिफ्टी हा आहे.
हे वाला. ओके, तर हे एकशे पन्नासला तुम्हाला छोटा आहे.
हा छोटा, हा दोनशे.
हा दोनशे. ओके, तर हा दोनशेचा आहे. असं म्हणजे वेगवेगळ्या प्राइसमध्ये तुम्हाला इथे कंदील वगैरे मिळते. आणि तो वरचा कसा आहे रेड वाला?
कोणता? हा रेड वाला ना साडेचारशे.
हा साडेचारशे. ओके, आणि हे बाहेरचे, हा सगळ्यात मोठा साडेनऊ.
साडे नऊशे.
सगळ्यात मोठा आहे तो साडेसहाशे वाला.
हा साडेसहाशे की साडेनऊशे?
ओके, तर हा साडेनऊशेचा आहे, सगळ्यात मोठा साडेसहाशे.
साडेसहाशे.
ओके, तर हा साडेसहाशे वाला जो इथे सगळ्यात मोठा कंदील आहे. दिवाळीसाठी स्पेशल कुर्ता ऑफर इथे लागलेली आहे. तर स्टार्टिंग रेंज आहे थ्री हंड्रेड आणि सगळं कुर्त्याचं कलेक्शन आहे. इकडे दिसतं ते थ्री हंड्रेड आहेत आणि आतमध्ये आपण जाऊन बघूया, एका एकाची प्राइस काढूया. सगळे एक्सप्लोर करू शकत नाही कारण की आपला ब्लॉग खूप मोठा होतो. तर हे बघा, हे सुद्धा बरोबर स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे. पूर्ण कुर्त्याचं कलेक्शन आहे. चला, ओके, नाईस. तर हे बघा, हे तुम्हाला इथे तीनशे रुपयाला मिळून जातील आणि याच्यामध्ये खूप वेगवेगळं कलेक्शन आणि कलर आणि पॅटर्न इकडे बघू शकता, खूप सारे. कॉटन आहे ना? Okay, nice. तर हे कॉटनमध्ये आहेत आणि इथे तुम्हाला जेवढे पॅटर्न हवे तेवढे तुम्हाला अवेलेबल आहेत आणि फक्त आणि फक्त थ्री हंड्रेडमध्ये बरोबर इथे समोर स्टेशन आहे, स्टेशनच्या बरोबर इथे खाली आलं की तुम्हाला हे कुर्ते इथे अवेलेबल आहेत. हे कसे?
उधर का उसका है, इधर का मेरा है. छह सौ छह सौ
छे सौ पुरा इधर का? ओके, तर हे इकडे आहेत ना ते पूर्ण सहाशेचे आहेत. यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा पॅटर्न आवडला तर त्याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. तर एका शॉपमध्ये बरेच. आणि हे इकडचे हे भी छे सौ, पूरा छे सौ का है, छे सौ के ऊपर नहीं है.
छह सौ वाले है. ये देखो, ये सात सौ वाला चिकन करी का सात सौ रुपये है. और ये देखो
चिकन करी
वो आठ सौ रुपये का, वो ग्रे कलर लगा ना, वो ग्रे कलर का वो आठ सौ रुपये का है.
सात सौ, हम्म आठ सौ, मतलब लास्ट प्राइस आठ सौ है.
बाकी बाकी छह सौ रुपये का हाँ,
ओके, तर हाईस्ट रेंज आठ सौ. वो जरा दिखाओ ना,
कौन सा
वो वो आठ सौ वाला.
ये आठ सौ वाला निकाल के दे.
तर तो आहे तो आठशेचा आहे, तो सगळ्यात हायेस्ट आहे. Then बाहेर सेल आहे थ्री हंड्रेडचा आणि हे बाकीचे बघताय ते सहाशे पाचशे असे मध्ये बघितलं तर तुम्हाला आठशे पर्यंत पडेल. साईज अवेलेबल आहे. ओके, कलर पॅटर्न ओके, म्हणजे तुम्हाला सगळं कलर पॅटर्न साईज सगळं अवेलेबल आहे. हे कलेक्शन आहे, याच्यामध्ये कोणता घ्यायचा आणि कोणता नाही तुम्हाला सुद्धा एकदम असं टेन्शन येईल. तर स्टार्टिंग रेंज थ्री हंड्रेड आहे जे की कॉटनमध्ये तुम्हाला मिळतील. Then त्याच्यानंतर फाईव्ह हंड्रेड, सिक्स हंड्रेड आणि लास्ट लास्ट एट हंड्रेड असे इथे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज, कलर पॅटर्न सगळं अवेलेबल आहे. आणि दादरमधलं सगळ्यात मोठं कुर्त्याचं शॉप जे की दिवाळीला लागतं ते हेच आहे. सो अगदी स्टेशनच्या जवळ आहे, तर तुम्ही इथे नक्की या आणि दिवाळीसाठी खूप साऱ्या कुर्त्यांची शॉपिंग करा.
घातलेलं.
गाईज, कशी वाटली दिवाळीची स्ट्रीट शॉपिंग दादर मार्केटची? बट आज मंडे आहे त्याच्यामुळे इतकंसं काय मार्केट नव्हतं, बट जेवढं आता दिवाळीमुळे बरेचसे लोक मार्केट लावत आहेत तर खूप मस्त. मला तर खूप म्हणजे हजार रुपये जर तुम्ही आणले तर ऑलमोस्ट दिवाळीची सगळी शॉपिंग होईल. त्याच्यामध्ये लाईट, कंदील, स्टिकर्स, रांगोळी, पणत्या या सगळ्या गोष्टी येऊन जातील. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर एकच काम करायचं, बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.